नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आता हिवाळा चालू झाला आहे आणि मटरचा सीझनही चालू झाला आहे, म्हणून आज आपण करणार आहोत मटर करंजी. सगळ्यात आधी आपण बाहेरचे आवरण करण्यासाठी एक कप मैदा घालून घेऊया. यामध्ये एक टीस्पून ओवा घालून घेऊया व चवीपुरता मीठ घालून मिक्स करून घेऊया. आता तेल कडकडीत गरम करून घेऊया. आता यामध्ये गरम तेलाचे मोहन घालून घेऊया. गरम तेलाचे मोहन घातल्याने करंजीचे आवरण खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. यानंतर हे सगळे चांगले मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडे थोडे पाणी घालून घट्ट असा डो बनवून घेऊया. आपला डो येथे तयार झाला आहे. आता मी पंधरा ते वीस मिनिटे हा डो झाकून ठेवते. आपण मटारचे स्टफिंग करून घेऊया. तेल गरम झाले की त्यामध्ये कढीपत्ता घालून नंतर आलं, लसूण, जिरं, मिरची यांची पेस्ट घालून घेऊया व चांगले तेलामध्ये परतून घेऊया. यानंतर हळद, गरम मसाला, गोडा मसाला घालून मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घालून घेऊया. आता फक्त एका शिटीत उकडलेला मटार आणि एक बटाटा घालून घेऊन भाजी चांगली मिक्स करून घेऊया. यानंतर दोन तीन मिनिटे भाजीवर झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. आता स्मॅशरच्या साहाय्याने भाजी वरच्यावर हलक्या हाताने स्मॅश करून घेऊया. भाजी जास्त स्मॅश करायची नाही. आता आपले स्टफिंग तयार झाले आहे. ते आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण करंजीसाठी लागणारी पारी लाटून घेऊया. पारी जास्त पातळ लाटू नये, मीडियम लाटून घेऊन त्यामध्ये आपण तयार केलेले मटारचे स्टफिंग भरून घेऊया. सगळ्या बाजूंनी कडांना पाणी लावून करंजी दुमडून फोकच्या साहाय्याने मी डिझाईन केले आहे. तुम्ही करंजीची साईड्स कटही करू शकता. अशाच पद्धतीने बाकीच्याही करंज्या करून घेऊया. आता तेल गरम झाले की त्यामध्ये एक एक करंजी टाकून चांगली फ्राय करून घेऊया. तेल चांगले गरम झाले असेल तर गॅस मीडियम फ्लेमवर ठेवावा व सगळ्या करंज्या एक एक करून फ्राय करून घ्याव्यात. आपल्या सगळ्या करंज्या इथे फ्राय करून झाल्या आहेत. आपली करंजी आता खाण्यासाठी एकदम तयार आहे. खुसखुशीत चटपटीत अशी ही मटार करंजी तुम्ही नक्की करून पहा आणि आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशा चटपटीत रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.